गावाचं नाव होतं रुद्रपूर. एका बाजूला घनदाट जंगल, दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि मधोमध वसलेलं एक छोटंसं शांत गाव. इथल्या लोकांचं आयुष्य अतिशय साधं होतं. सकाळी उठायचं, शेतावर जायचं, संध्याकाळी परत यायचं आणि रात्री घरच्या उंबरठ्यावर बसून चांदण्यांशी गप्पा मारायच्या. पण ह्या शांत गावाच्या कुशीत एक गूढ रहस्य लपलेलं होतं, शापित वाडा. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुनाट वाडा होता. तो इतका वर्ष ओसाड पडला होता की त्याच्या भिंतींवर काळ्या बुरशीच्या छटा उमटल्या होत्या. छप्पर अर्धवट आज झाडाझुडपांनी आपला ताबा मिळवला होता. रात्रीच्या वेळी गावकरी त्या वाड्याजवळ जात नव्हते, कारण असं सांगितलं जायचं की तिथे आत्म्यांचा वावर होता. गावातल्या आजी आजोबांच्या गोष्टींमध्ये एक कथा वारंवार येत असे. या वाड्यात कधीकाळी एक दिव्या नावाची सुंदर युवती राहायची. तिचं सौंदर्य पाहून गावातले तरुण वेडे व्हायचे, पण तिच्या हृदयात मात्र सत्यजित नावाच्या शूर तरुणासाठी प्रेम होतं. सत्यजित हा गावचा एक प्रसिद्ध योद्धा होता, जो राजाच्या सैन्यात सेनापती होता. पण जिथे प्रेम असतं तिथे द्वेषही असतोच. गावातील विष्णुदत्त, जो एक क्रूर जमीनदार होता, त्याचंही दिव्याच्या सौंदर्यावर डोळा होता. त्याने अनेकदा तिला आपलंसं करण्याचा प्रयत्न केला, पण दिव्या नेहमी त्याला नकार द्यायची. एका अंधाऱ्या वादळी रात्री गावात एक भीषण घटना घडली. सत्यजित युद्धावर गेला असताना विष्णुदत्तने दिव्याला आपल्या वाड्यात कैद केलं. तिथेच त्याने तिला जबरदस्तीने मिळवण्याचा प्रयत्न केला, पण दिव्याने प्रतिकार केला आणि स्वतःच्या प्राणांची आहुती देणं पसंत केलं. त्या रात्री वाड्यातून एक आर्त किंकाळी ऐकू आली आणि दुसऱ्या दिवशी पहाटे वाड्यात फक्त दिव्याचा रक्तलांछित पदर आढळला. जेव्हा सत्यजित युद्धावरून परत आला, तेव्हा त्याला हे समजताच तो संतापाने वेडा झाला. त्याने गाव सोडून थेट विष्णुदत्ताच्या वाड्याकडे धाव घेतली. तो रक्ताच्या थारोळ्यात उभा होता. त्याच्या हृदयात फक्त एकच विचार होता, प्रतिशोध. "मी तुला जिवंत सोडणार नाही विष्णुदत्ता," सत्यजित ओरडला. विष्णुदत्त आणि त्याच्या माणसांनी सत्यजितला घेरलं, पण त्याने एकट्यानेच त्यांना मारायला सुरुवात केली. तलवार झळकली, रक्त सांडलं आणि एका मागोमाग एक विष्णुदत्ताचे माणसं जमिनीवर कोसळले. विष्णुदत्तला हे समजताच की सत्यजित आता थांबणार नाही, तो स्वतः आपल्या तलवारीसह सत्यजितच्या समोर उभा ठाकला. दोघांमध्ये तुफान युद्ध झालं. वाड्याच्या प्रांगणात तलवारींचा आवाज घुमू लागला. पण सत्यजित हा एक शूर योद्धा होता. त्याने काही क्षणांतच विष्णुदत्तला जमिनीवर पाडलं. "हे तुझ्या पापांसाठी," असं म्हणत सत्यजितने तलवार उगारली आणि एका घावात विष्णुदत्तला संपवलं. वाड्यात शांतता पसरली, पण सत्यजितच्या हृदयात शांती नव्हती. त्याला असं वाटत होतं की दिव्या त्याच्यासोबत बोलतीये. "सत्यजित, माझी आत्मा अजून मुक्त नाही." सत्यजित थेट दिव्याच्या कोठडीकडे गेला. तिथे अजूनही तिच्या कपड्यांवर रक्ताचे डाग होते. तिचा पदर तिथेच पडला होता. तो तोच पदर उचलून आपल्या छातीला लावला आणि म्हणाला, "दिव्या, जर तुझ्या आत्म्याला मुक्ती मिळणार नसेल तर मला जगायचं नाही." त्याने तलवार आपल्या हृदयात रोवली. रक्ताने त्याचा पदर पुन्हा लाल झाला. त्याच्या शेवटच्या क्षणाला त्याला असं वाटलं जणू दिव्याची सावली त्याच्यासमोर उभी आहे. "आता तरी आपण पुन्हा भेटू का दिव्या?" त्याच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. त्या रात्रीपासून गावात एक अफवा पसरली.
वाड्यातून सत्यजित आणि दिव्याचे आवाज येतात. गावकऱ्यांनी पाहिलं की वाड्याच्या एका खोलीत सत्यजितच्या रक्ताचे डाग कायम राहिले होते. जो कोणी त्या खोलीत जात असे, त्याला सत्यजितचा आक्रोश ऐकू यायचा. गावकऱ्यांनी त्या वाड्याला शापित वाडा नाव दिलं, पण त्यांची कहाणी इथेच संपली नाही. दोनशे वर्षांनंतर त्या गावात एका नव्या जोडप्याने पाऊल टाकलं, आदित्य आणि सायली. आदित्य हा इतिहास संशोधक होता आणि तो रुद्रपूरच्या वाड्याविषयी संशोधन करत होता. सायलीला ही ठिकाणं फारशी आवडत नव्हती, पण आदित्यच्या प्रेमाखातर ती त्याच्यासोबत गावात आली. एका रात्री जेव्हा ते वाड्याजवळ गेले, तेव्हा अचानक सायलीला विचित्र स्वप्न पडू लागली. तिला एक महाल दिसायचा, एक सुंदर तरुणी आरशासमोर उभी असायची आणि कुणीतरी तिला जबरदस्तीने खेचत असल्याचं जाणवायचं. एके दिवशी आदित्यला एका जुन्या पोथीत काही उल्लेख सापडले, दिव्या आणि सत्यजितच्या प्रेमकहाणीचे. हळूहळू सायलीच्या लक्षात आलं की तीच दिव्याचा पुनर्जन्म आहे आणि आदित्य हा सत्यजितचाच आत्मा आहे. सायलीच्या स्वप्नांमध्ये वारंवार एक वाक्य ऐकू येऊ लागलं, या वाड्याचा शेवट झाला पाहिजे, तरच माझी मुक्ती होईल. एक रात्री आदित्य आणि सायली वाड्यात गेले. त्यांनी जुने कोरलेले लेख वाचले आणि तिथेच त्यांना एका कोपऱ्यात दिव्याचा रक्तलांछित पदर सापडला. त्यावर अजूनही लालसर डाग होते. त्या क्षणी सायली अचानक बेशुद्ध पडली आणि तिच्या तोंडून एक वेगळाच आवाज निघू लागला, माझा शाप पूर्ण होईपर्यंत मी मुक्त होणार नाही. आदित्यने तिला अलगद हलवलं आणि म्हणाला, दिव्या, तुझा शाप आता संपेल. मी तुझा सत्यजित आहे. तुझ्या प्रेमाची शपथ घेतो, आज ह्या वाड्याचा अंत करतो. त्याने समोरचा जुना दिवा उचलला आणि वाड्याच्या गवताळ भिंतींना आग लावली. क्षणात संपूर्ण वाड्याने पेट घेतला. एक प्रचंड किंकाळी हवेत घुमली, जणू वाड्याचं दुःख आकाशाला सांगत होती. सायली हळूहळू शुद्धीवर आली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. सकाळ झाली. गावकरी धावत आले. त्यांनी पाहिलं, शतकानुशतकं भयाचं प्रतीक असलेला वाडा अखेर राखेत बदलला होता. सायली आणि आदित्यच्या मनावरचं ओझं हलकं झालं. त्यांना जाणवलं की आता दिव्या आणि सत्यजित यांची आत्मा अखेर मुक्त झाल्या. ते दोघं गाडीत बसले आणि गाव सोडून निघून गेले. पण जाताना वाड्याच्या राखेतून एक मंद हसणारा आवाज येत होता, जणू म्हणत होता, प्रेम अमर असतं, पण काही कहाण्या कधीच संपत नाहीत.